नाही नाही, हे काय होतं आहे, वडेट्टीवार साहेबाकडून चुकीचे स्टेटमेंट जायला लागलेत. समाजामध्ये दुई निर्माण होईल असं पाऊल वडेट्टीवार साहेबांनी उचलायला नाही पाहिजे. कुठं असे स्टेटमेंट करायचे की जरांगे पाटलाच्या हातात बंदूक द्या आणि ओबीसीला मारा, असले न पटणारे, या राज्याला न शोभणारे शब्द एवढ्या मोठ्या एका विरोधी पक्ष रा नेता राहिलेल्या व्यक्तींना बोलायचं. इतका पश्चाताप करण्यापेक्षा वडेट्टीवार साहेबांनी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या तळतळाट घ्यायलाच नको आहे, मराठ्यांच्या विरोधात जायलाच नको आहे. जर तुमच्यामुळं तुमचा पक्ष संपणार असला, मराठ्यांविषयी तुम्हाला एवढी दुश्मनी दाखवायची असेल तर तुमचा पक्ष नक्की संपणार आहे, त्यात दुमत असायचं काही कारणच नाही. आणि इथून पुढं मराठ्यांनी ठरवलंच आता की जो माणूस आपल्या विरोधात बोलेल ना त्याला आता धडा शिकवायचा, इथून पुढं त्याचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करून टाकायचे मराठ्यांनी ठरवले. दयामाया करायची नाही, विसरून पण जायचं नाही, हे मराठ्यांनी कायम ठरवलं. आता होतं ते इथून मागं की एखादा नेता आमच्या मराठ्यांच्या विरोधात बोलून जायचा आणि आम्ही काही कालांतराने ते सोडून द्यायचो, पण त्याचे दुष्परिणाम खूप वाईट भोगावं लागलेत आम्हाला मराठ्याला. त्याच्यामुळे इथून पुढं कडवट वागायचं, आता विसरायचं नाही, जातवान वागायचं. हा संधी आली की टप्प्यात आला की कार्यक्रम त्याचा वाजवायचा, ही भूमिका आता मराठ्यांनी पार पाडायची. जो नेता मराठ्यांच्या आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात जाईल त्याचा कार्यक्रम वाजवायचा म्हणजे वाजवायचा, त्याला सोडायचा नाही. आता ते मोर्चा काढालेत मराठा आरक्षण मिळू नये म्हणून वडेट्टीवार साहेब नागपूरला, आणि जे आर रद्द करा म्हणून. ते काँग्रेसचा मोर्चा काढा काय होणार आहे, त्याला ओबीसीचं नाव द्यायचं आणि काँग्रेस मोठं करायचं, ही सिस्टम आहे त्यांची. हो, ही आरोप नाही माझा, मी खरं सांगतोय. नागपूरहून आता आमच्या कुणबी मराठ्यांचे आम्हाला फोन येतात म्हणून बोलतो. ते म्हणतात आता ओबीसीच्या नावाखाली शिव काँग्रेस मोठं करायला लागलाय, याचं राजकीय दुकान चालवायला लागलाय वडेट्टीवार. हे आता विदर्भातले मराठे बोलायला लागले. शेवटी काय बरं का, लक्षात घ्या, मीडियात बोलायचा विषय नाही आहे हा, पण काय शेवटी मराठा आणि कुणबी या राज्यातला आम्ही एक आहेत, आम्ही रक्तामासाचे आहेत एकमेकाचे. ती विदर्भात असले, आम्ही मराठवाड्यात असलो म्हणून काय झालं, शेवटी आम्ही रक्तामासाचे पाहुणे आहेत. आमची जात एक आहे, आमचं कुळ एक आहे, आमचा धर्म एक आहे, आम्ही सगळे रोटीबिटी व्यवहार आमचे एक आहेत, आमचे रक्तामासाचे नाते आहेत एकमेकाबरोबर. मग त्यांच्या जिवारी लागतं ना, खा खानदेश आणि विदर्भातल्या कुणबी आणि मराठ्यांच्या सुद्धा जिवारी लागतं हे बोललेले. त्यामुळं तिकडून असे निरोप येतात आता की तो काँग्रेसचा मोर्चा आहे पण मराठ्यांच्या विरोधात आहे. त्यांना आता पाय खोडून पाय खोडून काहीतरी ओबीसीच्या नावाखाली वडेट्टीवार.